मित्रांनो, आपली गाडी पडलेली आहे आजारी. अजून आपण आपल्या गाडीला आणलोय दवाखान्यात. दवाखान्यात म्हणजे आपल्या गाडीचं पाट्याचं काम चालू आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, काल आपला ब्रेक फेल झाला होता, आपण ब्रेकचं काम करून घेतलं आहे. अजून पाटा बी तुटला होता. आता आलो आहे आपण बाळ्यामध्ये पाट्याचं काम करायला. बघा, इथे लावली आपली गाडी, पाट्याचं काम चालू आहे आपलं. बघा, सोमनाथ स्प्रिंग वर्कर्स इथं आपण आलो आहे बाळ्यामध्ये दळवे पाटलापाशी. तर ते आहे ती सोमामा पाटाचं काम करते बा, एकदम परफेक्ट. कोणाचं काय असेल सोलापूरमध्ये पाट्याचं काम तर इथे येत जावा. तर मित्रांनो, ही आहे सातशे नऊ टाटा गाडी, सातशे नऊ एक नंबर आहे, ब्रँड is brand. तर आज बघू आता लवकर काम झालं तर आपण भाडे मारायचं, नाहीतर पहिला गाडीचे कामं करून घ्यायचं. गाडी क्लिअर तर भाडे मारायला काय वाटत नाही, है ना मित्रांनो. हे आहे आपला पुन्हा हायवे चाललंय बघा ट्रॅक्टर. तर मित्रांनो, आपल्या गाडीचं काम व्हायला दुपार होईल असं वाटायला लागलंय. आपण शिमसा भुसिंग बेंड पाट्याचं सगळंच काम करायला लागलोय. काय तर मला वाटतं एक दोन वर्ष झालं आपण पाट्याचं काम केलं नव्हतं, तर आता आपण पाट्याचं काम करून घ्यायला लागलोय एकदम टाकाटाकमध्ये. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.